हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय cold coffee, गरमी स्पेशल. आता गरमी येते तर cold coffee तर झालीच पाहिजे. ही cold coffee बनवण्यासाठी आपण ना ही ब्लेंडरचा वापर करणार आहे ना मिक्सरचा वापर करणार आहे. आपण युनिक पद्धतीने ही बनवणार आहोत. तर अशी रिकामी बॉटल तर सगळ्यांच्याच घरी असते. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा कॉफी पावडर घालायची आहे आणि एकदम सोपी आहे करायला. फेसाळलेली कॉफी नक्कीच तयार होते याच्यामध्ये. त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. बघू शकताय किती आता फेसाळलेली होते. पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्येच आपल्याला 1 कप दूध घालून घ्यायचं आहे. म्हणजे जो काही कॉफीचा आता फेस झालेला आहे तो सुद्धा व्यवस्थित बाटलीमधून निघेल. पण ते कुठे स्किप झालं काही कळलंच नाही. त्यानंतर एका ग्लासमध्ये मी आईस क्यूब घातलेत आणि 1 चमचा साखर आणि त्यानंतर बाटलीमधील आपली ती कॉफी याच्यामध्ये घालून घेऊया आणि चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. बघू शकता किती छान दिसते cold coffee. आणि जो काही बाटलीमध्ये आता फेस राहिलेला असेल तो सुद्धा याच्यामध्ये आपण घालून घेऊ. बघू शकता आता थोडाफार फेस पडतोय, तर आहे ना सोपी. तर आता माझ्याकडे डार्क चॉकलेट होतं ते सुद्धा गार्निशिंगसाठी मी वरतून किसून घेते. तर तयार झाली इथे गरमी स्पेशल अशी cold coffee. फक्त बॉटलमध्ये दूध घालायचं स्किप झालं, पण व्हिडिओ बनवला, अपलोड तर केलाच पाहिजे, म्हणून मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केला. कशी वाटली साधी आणि सोपी cold coffee ते कमेंट करून मला नक्की सांगा. बाय.